आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅम.
इशिका आपल्यासोबत आलेली आहे आणि इशिका आपल्या अगोदरच्या बॅचची लाडकी विद्यार्थिनी आहे. तर तुम्हाला इशिका, तिला काय बरं वाटलं आहे? आवडेल ना ऐकायला सगळ्यांना? रेकी शिकल्यानंतर काय बदल वाटतोय? तुमच्याच वयाची इशिका, हो ना?
हो.
येस.
मॅम, तर प्रत्येक मेडिटेशन नंतर तुमच्या म्हणजे तुमच्या खूप गोड आवाजामध्ये तुम्ही असे खूप लाईफ टाकता प्रत्येक शब्दामध्ये आणि तुम्ही जसं जसं म्युझिक सोबत सगळं एडिटिंग करून टाकता मेडिटेशनमध्ये, खूप बरं वाटतं मेडिटेशन केल्यानंतर. म्हणजे असं पूर्ण दिवसामध्ये अभ्यासामुळे असं म्हणजे त्रास झाल्यानंतर असं रिलीफ वाटतो, रिलॅक्स होतो. म्हणजे असं खूप रिलॅक्सिंग असतं, तुमचे सगळे मेडिटेशन्स खूप रिलॅक्सिंग असतात आणि तुम्ही जसं समजवता रेकी जसं तुम्ही शिकवलं त्याच्यानंतर म्हणजे असं खूप बरं वाटलं आणि खूप म्हणजे वेगळंच वाटतं, असं खूप मस्त वाटतं. तर प्रत्येक मेडिटेशन नंतर वेगळीच फील येते, असं वाटतं की अरे आज मी खूप काही केलं आणि आतापर्यंत खूप काही अचीव्ह केलंय आणि असं मी अजून पुढे करणार पण आहे आणि म्हणजे तसं असं तशा टाईपची पॉवर आणि हे वाटते, फीलिंग येते की आता आपण पुढे खूप काही अचीव्ह करणार आहे, खूप काही अचीव्ह केलेलं आहे आणि खूप काही अजून व्हायचं आहे, होतच आहे. तर तसंच खूप बरं वाटतं. आणि आई बाबा पण ग्रँडमास्टर झालेत, त्यांच्याकडून पण खूप काही, आता त्यांच्यामध्ये पण खूप काही बदल झाले.
खूप छान.
ते पण आधी रागराग करायचे, आता नाही करत एवढं. आई पण एकदम अशी मध्येच चिडायची, एकदम बर्स्ट होऊन जायची, आता नाही होत. म्हणून आता म्हणजे असं खूप असं पॉझिटिव्हिटी क्रिएट झाली आहे आमच्या फॅमिलीमध्ये आणि खूप ऑरा, म्हणजे आई म्हणते तसं खूप छान ऑरा वगैरे सगळं क्रिएट झालंय. तर खूप छान झालंय सगळं. Thank you.
Ishika, तू रेकीचा उपयोग कुठं केला एखाद्या ठिकाणी?
मी असं म्हणजे घाबरल्यावर कुठे समजा आता असं शाळेमध्ये टीचर मार्क्स सांगतायत, तर असं आधी मी खूप करायचे की चांगले हवे चांगले हवे. आता मी म्हणजे असं <laughs> आता असं आहे की हे करते मी मार्क्स जेव्हा ते अनाऊन्स करत असतील किंवा पेपर येत असेल तेव्हा.
छानच पडणार आहे, अशी रिलॅक्स असते.
हो.
खूप छान, मस्त. आता घाबरते का तू पहिल्यासारखी?
पहिल्यासारखी म्हणजे घाबरते असं नाही, कमी झालंय, घाबरत नाही. पण आता असतंच असं कुठे ना कुठे तरी एक्झाममध्ये तरी अशी हे असणारच ना, पण तरी कमी झालं आधीपेक्षा.
हं, हं. खूप सुंदर, खूप सुंदर. तू मेडिटेशन करत असते रेग्युलर?
मेडिटेशन रेग्युलर नाही होत, कारण म्हणजे सध्या एकतर एक्झाम सुरू झाले आहेत, पण मी आता रेग्युलर तरी काही काही पण करून रेग्युलर परत माझं सुरू करणार आहे, आधी जसं होतं तसं.
खूप सुंदर, खूप छान. तुझ्या मैत्रिणींना आता आपल्या ग्रुपमध्ये बसलेल्या मैत्रिणींना काय बरं सांगशील तू इशिका?
मी सांगेन की तुम्ही पण माझ्यासारखी अशी मध्येच रेग्युलर करायचं, मी आधी करायचे तसं मध्येच रेग्युलर न करता मेडिटेशन सोडून नका देऊ, रेग्युलर करा. म्हणजे त्याचा अजून तुम्हाला उपयोग होतो आणि म्हणजे अजून ते पॉझिटिव्हिटी क्रिएट होते. आता मी पण म्हणते तसं मी पण सुरू करणार आहे परत आधीपासून रेग्युलर मेडिटेशन करायचं आणि हे तर तसंच सगळ्यांना तेच फक्त एक सांगणं आहे की रेग्युलर मेडिटेशन करा, लक्ष द्या, मॅडमचं ऐका आणि ते जसं म्हणतात तसं करा.
खूप छान. तर अभ्यासामध्ये काय फरक पडला इशिका, हे सगळ्यात महत्वाचं.
अभ्यासामध्ये आधी मॅथ्स मला खूप अवघड जायचं. मग नंतर ट्युशन लावली आणि मेडिटेशन करायला लागले आणि रेकी करायला लागले. तेव्हा म्हणजे असा बदल झाला मॅथ्समध्ये माझं, आधीपेक्षा मार्क्स इम्प्रूव्ह झाले. अभ्यासामध्ये असं म्हणजे इंटरेस्ट आला आधीपेक्षा जास्ती.
खूप छान. आपण एक सेशन पण घेतलं होतं, अभ्यास आवडीचा करूया, हो ना?
हो.
खूप छान. Thank you Ishika, अगदी मनापासून धन्यवाद. असेच मेडिटेशन करत राहा, छान प्रगती करत राहा. Thank you all of you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.